अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीच्या लढ्याला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचा पाठिंबा. चौदा जुलै दोन हजार पंचवीस राज्यातील अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना केवळ तीन हजार तुटपुंच्या मानधनावर वर्षानुवर्ष काम करावं लागत आहे. त्यांच्या पगारवाढीसाठी आई संघटना मागील काही काळापासून रस्त्यावर उतरून लढा देत आहे. या लढ्याला आता वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचा पाठिंबा मिळाला आहे. मिळालेल्या सूत्राच्या माहितीनुसार अलीकडेच आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष संगीताताई कडाडे आणि राज्य सचिव विनोदभाऊ भोसले यांनी प्रकाश आंबेडकर साहेबांची अधिकृत भेट घेतली आणि अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या पगारवाढीचा व न्याय हक्काचा मुद्दा त्यांच्यासमोर मांडला. या भेटीत प्रकाश आंबेडकर साहेबांनीही या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी सकारात्मक पावले उचलण्याची ग्वाही दिली, अशी माहिती मिळत आहे. अर्धवेळ परिचारिका महिलांवर होणारा अन्याय, त्यांचे आर्थिक शोषण आणि सरकारी दुर्लक्ष या सगळ्याविरुद्ध एक मोठा आवाज उभा करण्याचा निर्धार या बैठकीत व्यक्त करण्यात आला. प्रमुख मुद्दे: अर्धवेळ परिचारिकांना मानधनवाढ, कायमस्वरूप नियोजन, विमा व पेन्शनसारख्या मूलभूत हक्कांचा समावेश आणि त्यांना स्वास्थ्य सेवेच्या खऱ्या योद्ध्या या नजरेने पाहणे गरजेचे आहे. या लढ्याला आता सामाजिक व राजकीय स्तरावरूनही पाठिंबा मिळत असल्याने येत्या काळात या आंदोलनाला अधिक व्यापक स्वरूप मिळणार असल्याची शक्यता आहे.